नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा हा बाबाकडे आपल्या पहिल्या पगारीचा चेक घेऊन गेलेला असतो. तेव्हा बाबा बोलतात, या चेकवर माझा नाही तर तुझ्या बायकोचा हक्क आहे, कारण तुझ्या यशाची खरी वाटेकरी ती आहे. जा, हा चेक तू तुझ्या बायकोच्या म्हणजेच लक्ष्मीच्या हातामध्ये दे. आणि तेव्हा जीवाला नंदिनीचा अतिशय राग आलेला असतो. आणि त्याच वेळेस आपण पाहतो वकील देखील त्या ठिकाणी येऊन पोहोचतो. तर तिकडे आपण पाहतो वसुंधरा आणि रम्या ही सर्व CCTV footage check करत असतात आणि तेव्हा त्यांना समजते काव्याचा बॉयफ्रेंड हा जीवा आहे आणि त्यांना देखील खूप मोठा धक्का बसतो. आणि रम्या बोलते, म्हणजे याचा अर्थ जीवा हाच काव्याचा बॉयफ्रेंड आहे. मग आई, आपण हा बॉम्ब कधी फोडायचा? तर तिकडे आपण पाहतो गुरुजी हे घरी आलेले असतात आणि गुरुजी बोलतात, येत्या 16 डिसेंबरला तुमच्या घरावर खूप मोठं संकट येणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी त्या संकटापासून वाचण्यासाठी तयारी करावी. आणि तेव्हा घरातील सर्वजण हे भावूक होऊन गुरुजीकडे पाहू लागतात. तर इकडे आपण पाहतो वसुंधरा रम्याला बोलते, येत्या 16 डिसेंबरला आपण घरामध्ये बॉम्ब फोडायचा आहे. आता लग्नानंतर होईलच होणार प्रेम होणार नाही तर मग डिवोर्स होणार आहे. आणि दोघेही प्लॅन करू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये वसुंधरा आणि रम्या ह्या कशा प्रकारे जीवा व काव्या यांच्या भूतकाळ सर्वांच्या समोर उघड करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.